एखाद दिवशी सकाळी तुम्ही शेअर मार्केट बघता तर सगळी स्क्रीन लाल भडक झालेली असते. पोर्टफोलिओ दहा टक्के वीस टक्क्यांनी खाली आलेला असतो आणि मनात एकच प्रश्न येतो, आता काय करायचं? सेल करायचं, होल्ड करायचं की अजून पैसे टाकायचे? जर तुम्हालाही शेअर मार्केट कोसळल्यावर असंच टेन्शन येत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मार्केट क्रॅशमध्येच खरं श्रीमंत बनण्याचं रहस्य दडलेलं आहे. नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत मार्केट पडल्यावर म्हणजे क्रॅश झाल्यावर काय करावं. हा व्हिडिओ ट्रेडरसाठी नाही, हा व्हिडिओ आहे पगारदार व्यक्तींसाठी, एस आय पीमध्ये गुंतवणूक केलेल्यांसाठी आणि दीर्घकाळ गुंतवणूक करणाऱ्यांसाठी. आधी आपण बघूया मार्केट का कोसळतं. सगळ्यात आधी एक सत्य समजून घ्या, मार्केट कारण नसताना कधीच कोसळत नाही. मार्केट कोसळण्याची सामान्य कारणं अशी आहेत, एक तर युद्धजन्य परिस्थिती किंवा जागतिक तणाव, बँकेच्या ठेवींच्या व्याजदरामध्ये झालेली वाढ, महागाई, परदेशी गुंतवणूकदारांची विक्री आणि निवडणुकीबद्दल अनिश्चितता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मार्केट कायम वरच जातं, फक्त मध्ये मध्ये कोसळतं, कारण प्रत्येक वर जाणारी गोष्ट कधीतरी खाली येतेच. मार्केट कोसळल्यावर गुंतवणूकदार काय चूक करतात? सगळ्यात पहिलं म्हणजे घाबरून शेअर्स विकून टाकतात. आपल्या गुंतवणुकीविषयी न्यूज बघून निर्णय घेतात आणि आता सगळं संपलं अशी मानसिकता बनवतात. आणि मग काय होतं तर खात्रीने त्यांना लॉस होतो आणि मार्केट परत वर गेल्यावर मात्र दुःख होतं. पण मग अशा वेळी काय केलं पाहिजे? नंबर एक, तुमचं ध्येय आठवा. स्वतःला विचारा, तुम्ही शेअर मार्केटमध्ये एक वर्षांसाठी आला होतात की दहा ते पंधरा वर्षांसाठी? जर दीर्घकालीन गुंतवणुकीचं ध्येय असेल तर थोड्या काळासाठी झालेली घसरण तुमच्यासाठी फक्त एक बातमी आहे. तुम्ही एस आय पी केली असेल तर ती मुलांच्या शिक्षणासाठी केली होती, निवृत्तीनंतरच्या पैशाच्या सोयीसाठी केली होती किंवा आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी केली होती. असं काही ध्येय असेल तर हे ध्येय एका क्रॅशमुळे बदलू नका. नंबर दोन, एस आय पी कधीच बंद करू नका. मार्केट कोसळायला लागलं की अनेक जण एस आय पी बंद करतात. ही मिडल क्लास गुंतवणूकदारांची सगळ्यात मोठी चूक होते. शेअर मार्केट कोसळतं तेव्हा तुम्हाला शेअर्स स्वस्तात मिळतात, युनिट्स जास्त मिळतात, लाँग टर्म रिटर्न्स म्हणजे दीर्घकालीन परतावा वाढतो. त्यामुळे एस आय पी म्हणजे भावनाविरहित गुंतवणूक, जिथे मार्केट वर गेलं तरी एस आय पी चालू ठेवायची, खाली गेलं तरी एस आय पी चालू ठेवायची आणि मार्केट फ्लॅट असलं तरीसुद्धा एस आय पी चालूच ठेवायची. नंबर तीन, एक रकमी गुंतवणुकीची संधी ओळखा. जर तुमच्याकडे जास्तीचा पैसा असेल, म्हणजे बोनस मिळाला असेल, मुदत ठेवींचे पैसे मिळाले असतील, तुमचं काही साईड इन्कम असेल, तर अशा वेळी मार्केट क्रॅश म्हणजे तुमच्यासाठी डिस्काउंट सेल असतो तो शेअर्सचा. मात्र सगळे पैसे एकदम टाकू नका, थोड्या थोड्या भागात इन्व्हेस्ट करा. म्हणजे एकाच दिवशी सगळी गुंतवणूक न करता दरमहा असे तीन ते सहा महिन्यांपर्यंत गुंतवणूक करा. तसंच एकाच सेक्टर किंवा एकाच कंपनीमध्ये गुंतवणूक करू नका, तर वेगवेगळ्या ठिकाणी गुंतवणूक करा. नंबर चार, बॅड स्टॉक क्लीन करा. मार्केट जेव्हा पडतं तेव्हा पोर्टफोलिओ रिव्ह्यू करायची उत्तम वेळ असते. अशा वेळी स्वतःला विचारा, हा स्टॉक मी आज नव्याने घेईन का? कंपनी प्रॉफिटेबल आहे का? डेबिट तर जास्त नाही ना? जर उत्तर नाही असेल तर त्या शेअर्समधनं हळूच एक्झिट घ्या, म्हणजे ते शेअर्स विका आणि क्वालिटी शेअर्समध्ये पुन्हा गुंतवणूक करा.
नंबर पाच, Market क्रॅशमध्ये कोण जिंकतो? Market क्रॅशमध्ये पॅनिक करणारे हारतात, टेन्शन घेणारे हारतात. न्यूज ॲडिक्ट म्हणजे न्यूज ऐकून गुंतवणूक करणारे सुद्धा गुंतवणूकदार हारतात. मात्र संयम ठेवणारे लोक जिंकतात. एस आय पीमध्ये शिस्तबद्ध गुंतवणूक करणारे गुंतवणूकदार जिंकतात. दूरदृष्टी असणारे गुंतवणूकदार तर नक्कीच जिंकतात. मंडळी, Market ही पैशांची नाही तर आपल्या मनाच्या संयमाची परीक्षा आहे. जेव्हा Market कोसळतं तेव्हा तुमच्या मनाची किंवा तुमच्या संयमाची परीक्षा होते. मात्र जर तुम्ही भावनांवर नियंत्रण ठेवलं तर Market तुम्हाला त्याचं रिवॉर्ड नक्की देतं. त्यामुळे Market कोसळल्यावर घाबरू नका, एस आय पी बंद करू नका, क्वालिटी शेअर्समध्ये गुंतवणूक करा आणि दीर्घकाळ गुंतवणुकीचा विचार करा. कारण Market क्रॅश म्हणजे एंड नाही, Market क्रॅश म्हणजे बिगिनिंग आहे. धन्यवाद.